नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
सालाबादप्रमाणे याही वर्षी मंगळागौर स्पर्धा लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून या स्पर्धा घेतल्या जात आहेत. 1990 पासून वसई तालुक्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विविध उपक्रम लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून चालू झालेले आहेत. कला क्रीडा असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, असे अनेक विषय त्यांनी हाताळले आणि त्याचं अनुकरण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झालं. कला क्रीडा असो किंवा अन्य स्पर्धा असो, त्यातलं एक महत्त्वाचं का आपली संस्कृती जतन करण्याचं काम लोकनेते हितेंद्र ठाकूर आणि त्यांची टीम करत असते. मंगळागौर हा असाच एक आपला पारंपरिक खेळ का जो आपल्याला एक सर्वांगाला एक व्यायाम देणारा असा खेळ आहे. आपली संस्कृती आणि ही संस्कृती आपल्या नवीन पिढीला देखील कळायला हवी, त्यासाठी या खेळाचं आयोजन केलेलं होतं. मंगळागौर त्याला एक धार्मिक सांस्कृतिक अशी पार्श्वभूमी आहे या मंगळागौर या कार्यक्रमाला आणि त्यासाठीच आपली सालाबादप्रमाणे गेले 25 वर्ष 2000 सालाच्याही आधीपासून 1990 पासून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्यातला हा एक उपक्रम आणि मोठ्या प्रमाणामध्ये भारतातली सगळ्यात मोठी मंगळागौर स्पर्धा ही आपल्या इकडे यंगस्टार मार्फत लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून आयोजित केली जाते. आज जवळपास बऱ्याचशा अशा या स्पर्धांचं अनुकरण मंगळागौरचा या कार्यक्रमामुळे झालेलं आहे आणि ते एक यश म्हणावं लागेल हितेंद्र ठाकूरांचं, का बऱ्याचशा ठिकाणी अशा या स्पर्धा आयोजित केल्या जातात आणि त्यातली ही एक त्यात जवळपास 50च्या वरती संघाने भाग घेतला. लहान मुलींपासून तर ज्येष्ठ नागरिकांमध्ये, वयोवृद्ध महिलांनी देखील त्याच्यामध्ये, ज्येष्ठ नागरिकांचे देखील गट यामध्ये सामील झालेले आणि अशा मोठ्या प्रमाणात ही स्पर्धा झाली.